नमस्कार, संस्कृती चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की वैशाख पौर्णिमेसाठी सोपे काही उपाय. चला तर पाहूयात. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला व या दिवशी केल्या जाणाऱ्या धार्मिक कार्याला खूप महत्त्व असतं. या दिवशी पूजा आणि उपवास केल्यानं सर्व संकटापासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. जीवनात सुख समृद्धी येते. तर आपल्याला प्रगतीसाठी हा उपाय करायचा आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असं केल्यानं पुढील कामातील अडथळे दूर होतात आणि व्यक्तीला प्रत्येक बातम्या क्षेत्रात यश मिळते असं मानतात. शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी वैशाख पौर्णिमेचा दिवस शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शुभ मानला जातो. या दिवशी शनिदेव आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानं सर्व दुःखापासून मुक्ती मिळते. भगवान विष्णूंची पूजा. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची यथासांग पूजा करावी. असं केल्यानं घरात सुख समृद्धी आणि समृद्धी येते असं म्हणतात. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्यानं पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि पितरांचा आशीर्वाद घरातील सदस्यावर कायम राहतो असं मानलं जातं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.